नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर जे सोयाबीनचे आपण खरे आणि ताजे मार्केटचे बाजारभाव सध्या जाणून घेणार आहोत. दिनांक 22 सप्टेंबर 2025चे. सध्या जर बघितलं तर जे मार्केटमध्ये आपल्याला मोठी तेजी पाहायला मिळत नाही. आज जर बघितलं तर दुपारनंतर लासलगाव विंचूरमध्ये 200 क्विंटलची आवक आलेली होती. या ठिकाणी बघितलं तर सरासरी 4200 तर जास्तीत जास्त 4375, म्हणजे जवळपास 4400पर्यंत मार्केट जे आहे या ठिकाणी लासलगाव विंचूर नाशिक जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे नाशिकमध्ये जर बघितलं तर बाजारभाव जे एक 4000पासून 4400च्या दरम्यान एक मार्केटची रेंज आपल्याला पाहायला मिळत आहे. ही खूपच मोठी या ठिकाणी शोकांतिका आहे. बाजारभाव कमीत कमी 5 ते 5,500 रुपये वाढले पाहिजे, तर शेतकरी मित्रांना आजचे दिन आले असे म्हणता येईल. सध्या उत्पादन खर्च निघणे अशक्य झालेले आहे. बाजारभाव खूपच कमी आहे. नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा बाजारभाव 4 ते 4400च्या दरम्यान पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यामध्ये आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हीच रेंज आहे. 4000 ते 4400 रुपयाची रेंज या ठिकाणी आहे.